आपल्याला जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून घ्यायचे असतील तर प्रथमतः त्यांचं बालपण समजून घ्यावं लागेल असं मला वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बालपण हे सामाजिक विषमतेच्या सावटाखाली आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये गेलेलं आहे. अस्पृश्य असणं काय असतं याचा धक्कादायक अनुभव त्यांना त्यांच्या शालेय जीवनातच झाला. अनेक अनुभवांपैकी असाच एक अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, तुम्ही पाहतात SpeakerSurabhi. खापऱ्या महार नावाचा हा प्रसंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या वेटिंग फॉर व्हिसा या आत्मचरित्रात्मक पुस्तकामध्ये लिहिलेला आहे. हे पुस्तक ऑनलाईन पीडीएफ स्वरूपात इंग्रजीमध्ये उपलब्ध आहे. हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीस ते छत्तीसच्या सुमारास, जेव्हा ते मुंबईतील सिडनहॅम या कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत होते तेव्हा लिहिलेलं होतं. त्यात त्यांनी स्वतःच्या आयुष्यातील सहा प्रमुख प्रसंगांचा उल्लेख केला आहे, ज्यामध्ये खापऱ्या महारची गोष्ट हा एक प्रसंग आहे. हे पुस्तक बाबासाहेबांनी त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी नोट्सच्या स्वरूपात तयार केलं होतं, ज्यामध्ये त्यांनी स्वतःच्या जीवनातील अस्पृश्यतेचे अनुभव मांडलेले आहेत. वेटिंग फॉर व्हिसा हे पुस्तक लिहिण्यामागे त्यांचा एक मुख्य उद्देश होता, तो म्हणजे त्यांच्या विद्यार्थ्यांना आणि इतर लोकांना अस्पृश्यतेच्या वास्तवाची आणि त्याच्या परिणामांची जाणीव होईल. हा प्रसंग जवळपास एकोणीसशे एकच्या आसपासचा आहे. तेव्हा बाबासाहेब अंदाजे नऊ ते दहा वर्षांचे होते. एकदा बाबासाहेब त्यांचे मोठे भाऊ बळीराम आणि त्यांच्या एका नातेवाईकासोबत कोरेगावहून जवळच्या गोरगाव येथे गेले होते. गोरगाव येथे बाबासाहेबांचे वडील काही कामासाठी थांबलेले होते. मग तिथे तिथून परत त्यांना कोरेगावला जायचं होतं. तेव्हा वडिलांनी एका गाडीवानाशी बोलणी केली की तुम्ही या मुलांना कोरेगाव येथे पो पोचवा. मग त्यानंतर त्या गाडीवानाने हो तसा होकार पण दिला आणि त्यांना गाडीमध्ये बसवले. मग बाबासाहेबांनी आणि त्यांच्या भावाने शाळेच्या गणवेशासारखे कपडे घातलेले होते, म्हणजे पायजामा, कोट. मग त्यामुळे त्यांच्या कपड्याहून ते सुशिक्षित दिसत होते. त्यामुळे गाडीवानाने त्यांना जात देखील विचारली नाही आणि गाडीवानांना संशय पण आला नाही. मग त्यानंतर गाडीत बसल्यावर थोड्या अंतर पुढे गेल्यानंतर त्यांनी बाबासाहेबांशी बोलणं सुरू केलं की तुम्ही कुठे राहतात, तुमचे वडील काय करतात. मग तसंच बाबासाहेबांनी खरं देखील सांगितलं की आम्ही कोरेगावला राहतो, वडील सैन्यातून निवृत्त झालेले आहेत. मग त्यानंतर त्यांना थोडं बोलणं केल्यानंतर त्या गाडीवानाला संशय आला. मग त्यानंतर त्यांनी त्यांना बाबासाहेबांनी त्यांची जात विचारली आणि बाबासाहेबांनी खरं सांगितलं की आम्ही महाराजा आहोत. मग त्यानंतर गाडीवानाने गाडीवानाचा पारा चढला आणि तो गाडी त्याने जागीच थांबवली. तो म्हणला, तुम्ही महाराजे आहात, मला पहिल्यांदा का नाही सांगितलं, माझी गाडी आता अपवित्र झाली. आणि त्याने बाबासाहेबांना खाली उतरायला सांगितलं. मग बाबासाहेबांना गावाला तर जायचं होतं, मग त्यामुळे तो त्या गाडीवानाला बाबासाहेब विनंती करत होते की आम्हाला गाडीत बसू द्या. मग त्यानंतर गाडीवानाने बाबासाहेबांसमोर एक अट ठेवली की गाडी तुम्ही हाका आणि मी सोबत चालत येईन. आता ही गाडी अपवित्र झाली, मी याच्यामध्ये बसू शकत नाही. मग तसंच बाबासाहेब बाबासाहेबांच्या एवढ्या दहा ते नऊ वर्षांच्या छोट्याशा हातांना ते गाडी हाकावी लागली, ती बैलगाडी हाकावी लागली. त्याच्या अगोदर बाबासाहेबांना कोणताच बैलगाडी हाकण्याचा अनुभव नव्हता. बाबासाहेब आणि त्यांचे भाऊ यांनी मिळून ती गाडी हाकली आणि पुढे कोरेगावला गेल्यानंतर त्यांचे पैसे देखील दिले. वाटेत जाताना गाडीवान सारखं त्यांच्यावरती ओरडत होता आणि अपशब्द वापरून बोलत होता, त्यामुळे बाबासाहेबांना खूप अपमान वाटला. बाबासाहेब पुढे लिहितात की आम्हाला एवढा अपमान सहन करावा लागला का? कारण आम्ही महार या जातीत जन्मलो, ही आमची चूक झाली. या प्रसंगांमुळे बाबासाहेबांच्या मनावरती खोल परिणाम झाला, जो की त्यांच्या आयुष्यातील पहिल्या जाणीवांपैकी एक होता, ज्याने त्यांना अस्पृश्यतेच्या किंवा जातीभेदाच्या क्रूर वास्तवाची ओळख करून दिली. ते लहान होते म्हणून त्यांना खापरे म्हणून संबोधलं जायचं. खापरे म्हणजे लहान मूल आणि खापऱ्या महार हा शब्द त्यांच्या अनुभवांशी जोडला गेला. या प्रसंगामुळे बाबासाहेबांच्या मनात शिक्षणाची ठिणगी पेटली. त्याचबरोबर त्यांनी हे देखील ठरवलं की अशा व्यवस्थेविरुद्ध लढावंच लागेल. आणि हा प्रसंग सांगून त्यांनी हे स्पष्ट केलं की शिक्षणाने किंवा कष्टाने पण अस्पृश्यतेची साखळी ही तोडता येणार नाही. यासाठी समाजामध्ये मूलभूत बदल घडणं गरजेचं आहे. यासाठी शिक्षण घेणं गरजेचं आहे, जे माणसाला स्वतःच्या हक्कांसाठी लढण्याची ताकद देतं. आणि त्यानंतर बाबासाहेबांनी स्वतः शिक्षणासाठी संघर्ष केला. कोलंबिया आणि लंडनमध्ये उच्च शिक्षण घेतलं आणि समाजाला शिक्षणाबद्दलची प्रेरणा दिली. खरंच धन्य ते बाबासाहेब. मित्रांनो, तुम्हाला हा प्रसंग माहीत होता का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.